हल्लीच्या काळात अफवांना कलाकार किंवा प्रेक्षक एवढा वाव देत नसले तरीही आधीच्या काळात कलाकारांना अनेक अफवांना तोंड द्यावे लागत असे. अफवांच्या गराड्यात असंच एकच फेमस नाव म्हणजे अभिनेते, दिग्दर्शक व निर्माता दादा कोंडके. दादा कोंडकेंच्या चित्रपटासोबतच त्या चित्रपटामध्ये काम करणारे कलाकार देखील तेवढेच चर्चेत राहिले. दादांच्या बहुतांश चित्रपटात झळकलेली एक अभिनेत्री म्हणजे उषा चव्हाण. सोंगाड्या, पांडू हवालदार, आली अंगावर गनिमी कावा, राम राम गंगाराम, मुका घ्या मुका, पळवा पळवी, वाजू का सासरचे धोतर अशा अनेक चित्रपटांमध्ये उषा चव्हाण यांनी दादा कोंडके यांच्यासोबत काम केले आहे. त्या काळात दादा कोंडके आणि उषा चव्हाण यांच्या अफेअरच्या चर्चा चांगल्याच रंगल्या होत्या. पण या संदर्भात एक महत्त्वाचं विधान दादांनी एका मुलाखतीत केलं होतं. दादांच्या एका मित्राने त्यांना तुमच्या आणि उषा चव्हाण यांच्यामध्ये काही आहे का असा प्रश्न विचारला तेव्हा दादांनी त्यांना सांगितलं होतं की माझ्यात आणि उषामध्ये जवळचे संबंध होते, पण ते फक्त सिनेमातील कामाच्या बाबतीत. आमच्या नात्यात असं काहीच नव्हतं. त्या काळी माझ्या मागे इंडस्ट्रीतील अनेक अभिनेत्री लागल्या होत्या, पण माझ्या प्रसिद्धी आणि संपत्तीमुळे. नाहीतर एका म्हाताऱ्यासोबत ऐन तारुण्यातली अभिनेत्री लग्न करण्यास का तयार होईल, असं देखील दादा म्हणाले होते. दादाबद्दल त्या काळी उठलेल्या अनेक अफवांपैकी उषा चव्हाणबरोबर संबंधाच्या अफवेवर दादांनी कायमचा पूर्णविराम लावला होता.